गांजा विक्रीसाठी निघाला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. धाराशिव मुंबईकडे विक्रीसाठी घेऊन जात असलेला 8.27 किलो गांजा स्थानिक गुन्हे शाखा धाराशिवच्या पथकाने मध्यरात्री कारवाई करून हस्तगत केला आहे. जप्त केलेल्या गांजाची बाजारभावाने किंमत 1,65,400 रुपये इतकी आहे. माननीय पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी सुदर्शन कासार व त्यांच्या पथकाने रात्री 12 वाजेच्या सुमारास हॉटेल समाधान समोर ट्रॅव्हल पॉईंट येडशी येथे ही कारवाई केली. त्यावेळी एक इसम काळ्या रंगाच्या बॅगसह संशयास्पदरित्या थांबलेला आढळून आला. पथकाने त्याला थांबवून विचारणा केली असता त्याने बॅगेत गांजा असल्याची कबुली दिली. तात्काळ पंचनामा करून बॅगमधील गांजा जप्त करण्यात आला. संबंधित व्यक्तीचे नाव वसंत भालचंद्र शिंदे, राहणार वाखरवाडी, तालुका धाराशिव असे असून तो ढोकी येथून मुंबईकडे ट्रॅव्हल्सद्वारे गांजा घेऊन निघाल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. प्रकरणी पोलीस ठाणे धाराशिव ग्रामीण येथे NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.